लक्ष्मीपूजनापासून सुरू करा आपली रोजची कामं, उद्याची कामं आज करायला, आजचं काम आत्ता करायचा प्रयत्न करा. रोज सकाळी लवकर उठून आपल्या कामाची सुरुवात करा. आळशी व्यक्तीकडे कधी लक्ष्मी येत नाही आणि आली तरी थांबत नाही. व्यसनी व्यक्ती असेल, घरामध्ये कटकटी करणं, भांडणं करणं, वादविवाद करणं, स्त्री असो किंवा पुरुष असो, घरामध्ये एखाद्या व्यक्तीला खूप खायची सवय आहे, अति खाणं पण अतिशय वाईट असतं. गरजेपुरतंच खावं. अति खाण्याची सवय घरामध्ये बरकत देत नाही. ज्या ज्या घरामध्ये नेहमी छोट्या छोट्या कारणावरनं कटकटी होतात, पती पत्नीचे पटत नाही आहे, पती पत्नीमध्ये एकोपा नाही आहे, कुटुंबामध्ये बरकत येत नाही, अशा लक्ष्मीपूजनापासून ह्या गोष्टींची काळजी घ्या. लक्ष्मीपूजन करत करत तुम्ही आपल्या स्वभावामध्ये बदल करा, आपल्या विचारांमध्ये बदल करा, त्याचे परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. मेहनत, कष्ट, सातत्य यासोबत तुम्ही लक्ष्मीची उपासना देखील करा आणि जीवनामध्ये चांगला बदल नक्कीच घडेल. बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा. इतरांना मान द्या, सन्मान द्या, तुम्हाला मान सन्मान मिळेल. याशी स्वामी समर्थ. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.